नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जे खुसखुशीत करंजीसाठी सारण बनवतात ते सारण बनवूयात. हे सारण एकदा बनवलं तर आपण महिनाभर वापरू शकतो. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेते. अगदी अर्धा चम्मच एवढं पुरे आहे. आणि हे जे खोबरं आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. म्हणजे दोन मोठे तुकडे घेतले खोबऱ्याचे आणि त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला फिरवून घेतला आहे. तुम्ही खोबऱ्याचा किस देखील इथे घेऊ शकता. आता हे आपल्याला जास्त लालसर न करता थोडंसंच गरम करून घ्यायचंय, म्हणजे सारण जास्त दिवस टिकण्यास मदत होते. इथे मी मोठ्या वाटीने एक वाटी एवढं खोबरं घेतलं. आता पुढे मी सांगणारच आहे आपल्याला साहित्य किती कसं लागणार आहे ते. तर खोबऱ्याचा छान सुगंध येत आहे भाजल्याचा. आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. बघा, हे जास्त नाही भाजायचं आहे, थोडंसंच असं भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. आता ह्याच कढईमध्ये आपण रवा देखील भाजून घेणार आहोत. रवा भाजण्यासाठी सुद्धा एक चम्मच साजूक तूप टाकायचं आहे कढईमध्ये. आणि हा बारीक रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी मध्यम आचेवर किंवा मंद आचेवर देखील हा रवा भाजून घ्यायचा. मी इथे एक वाटी खोबरं आणि एक वाटी रवा घेतला आहे. तुम्ही हे दोन्हीचं प्रमाण थोडं कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. म्हणजे कुणाला जास्त खोबऱ्याच्या करंज्या आवडतात किंवा कुणाला जास्त रवा असलेल्या करंज्या आवडतात, त्यानुसार तुम्ही याचं थोडंसं कमी जास्त मिश्रण घेऊ शकता किंवा बनवू शकता. आता रवा आपण छान असा कलर चेंज होईपर्यंत, हलका होईपर्यंत भाजून घेणार आहोत मध्यम आचेवरती. तर इथे रवा भाजून तयार झाला आहे. हलकासा असा कलर आलेला आहे याला. चार ते पाच मिनिटं लागले आहेत रवा भाजण्यासाठी. आता इथे मी गॅस बंद करून घेते, म्हणजे याच्यापेक्षा जास्त रवा आपल्याला भाजून घ्यायचा नाहीये. आणि याच कढईमध्ये आता आपण भाजलेलं सुकं खोबरं सुद्धा टाकून घेते.
म्हणजे आता आपल्याला हे एकत्र करायचं आहे. आता तुम्ही याच्या करंज्या लगेचच बनवू शकता किंवा मग महिनाभर कधी बनवून खाऊ शकता. आता यात टाकूयात आपण मिल्क पावडर. मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होणार आहे, करंजीला खूप छान अशी चव येते, पेढ्यासारखी अगदी हे सारण लागते. त्यामुळे दोन चम्मच मोठे चम्मचनी मिल्क पावडर टाकायचे आहे आणि वेलची पूड सुद्धा टाकायची आहे आपल्याला. इथे मी अर्धा चम्मच वेलची पूड घेते, यामुळे सुद्धा मस्त फ्लेवर येतो. थोडंसं किंचितसं मीठ टाकते, म्हणजे गोडाचा पदार्थ आहे, चव वाढण्यासाठी एक चिमूट मीठ नक्की टाकत जा. आता आपल्याला टाकायचं आहे याच्यात पिठी साखर. हे सर्व आधी मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं सारण थंड होत आलं की मग मी यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. गरम गरम असताना नका टाकू, नाहीतर मग ते कडक होईल. आता हे थोडंसं थंड देखील झालं आणि छान मिक्स देखील करून घेतलं आहे. आपण यात पिठी साखर मिक्स करू. आता इथे तुम्ही पिठी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी इथे दीड वाटी पिठी साखर घेत आहे. तुम्ही किती गोड खाता त्यानुसार तुम्ही या साखरेचं प्रमाण घ्यायचं आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. चांगलं हे मिक्स झालं की आपलं करंजीचं सारण तयार झालं. यात तुम्ही ड्राय फ्रूट्स देखील टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता, चारोळी. जेव्हा आपण ना रवा परतत असतो तेला तुपामध्ये तेव्हा हे ड्राय फ्रूट्सचे काप यामध्ये भाजून घेऊ शकता. अजून छान चव वाढेल आणि करंज्या मस्त होतील. आता हे पिठी साखर मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता हे एका डब्यामध्ये भरून ठेवते. आपलं हे करंजीचं सारण तयार झालं आहे. याच्या करंज्यासुद्धा मी बनवणार आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा हा करंजीच्या सारणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.